नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का मोठ्या कंपन्या किंवा जे स्टार्टअप असतात ते त्यांचे सर्व्हर्स, त्यांचा इन्फ्रास्ट्रक्चर कसे उभारतात, डेटा स्टोरेज कसे उभारतात, त्याची व्यवस्था कशी करतात? यासाठी त्यांना मोठे डेटा सेंटर्स उभारावे लागतात का? कारण आजच्या युगात आपल्याकडे खूप साऱ्या क्लाउड सेवा उपलब्ध आहेत आणि त्यातलंच एक आहे infrastructure as a service, that is IaaS. चला तर मग आज चावडीवर बोलूया हे IaaS infrastructure as a service म्हणजे नेमकं काय, ते कसं काम करतं, त्याचे फायदे आणि तोटे काय असतात, ते कधी वापरलं जातं. चला चावडीवर बोलूया. तर IaaS infrastructure as a service म्हणजे काय? इंटरनेटच्या माध्यमातून तुम्हाला गरज असलेले servers, storage centers, networking, virtual machine काही क्लाउड कंपन्या या भाड्याने देतात. याचा फायदा असा आहे की तुम्हाला स्वतःचे हार्डवेअर विकत घेण्याची गरज नसते. जेवढी जेवढी गरज आहे तेवढ्या वस्तू तुम्ही भाड्याने घेऊ शकतात. तुम्ही त्याचा जितका वापर केला आहे तितकाच पैसे तुम्हाला त्यांना द्यावे लागतात. याचं उदाहरण म्हणजे Amazon Web Service, that is AWS EC2, नंतर Google Computing Engine, Microsoft Azure virtual machines. या सर्व कंपन्यांना त्यांच्या डिजिटल सेवांसाठी आवश्यक असलेल्या संपूर्ण पायाभूत सुविधा उपलब्ध करून देतात. सो IaaS म्हणजे infrastructure as a service, जिथे तुम्हाला गरज असलेले सर्व स्टोरेज, व्हर्च्युअल मशीन्स भाड्याने दिले जातात. हे जे IaaS आहे ते कसे अंमलात आणतात किंवा ते कसे वापरले जाते? IaaS वापरण्यासाठी काही स्टेप्स तुम्हाला फॉलो करावे लागतात. पहिलं म्हणजे क्लाउड प्रोव्हायडर्स. क्लाउड प्रोव्हायडर्स काय असतं हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी वरती देईल. सो जे क्लाउड प्रोव्हायडर्स असतात त्याचा अकाउंट असतं, जे तुमचं अकाउंट आहे त्याच्याने तुम्ही लॉग इन करता. ते लॉग इन केल्यानंतर तुम्ही तुम्हाला आवश्यक असलेला CPU, RAM आणि स्टोरेज निवडता, हार्ड डिस्क निवडता आणि त्याच्या बेसिसवरच तुमचं बिलिंग होतं, म्हणजे किती पैसे तुम्हाला बिल होतील ते त्यावरती ठरवलं जातं. एकदा की तुम्ही CPU, RAM, storage निवडलात की त्यानंतर तुम्ही त्या सिस्टीमवरती ऑपरेटिंग सिस्टीम टाकता. विंडोज, लिनक्स जेही तुम्हाला वापरायचं आहे ते ऑपरेटिंग सिस्टीम टाकता. त्यानंतर तुम्हाला गरज असलेले सॉफ्टवेअर तुम्ही त्यात इन्स्टॉल करता. लाईक तुम्हाला जर व्हिज्युअल स्टुडिओ इन्स्टॉल करायचा आहे किंवा जावा इन्स्टॉल करायचं, जे काही तुम्हाला गरज आहे ते तुम्ही त्यावर इन्स्टॉल करता. नेटवर्क आणि सिक्युरिटी सेटिंग कॉन्फिगर करता, कशा प्रकारचं नेटवर्क तुम्हाला पाहिजे, कशा प्रकारची सिक्युरिटी पाहिजे, हे तुम्ही त्यावरती कॉन्फिगर करता आणि मग ते सर्व्हर रेडी होतं आणि ते सर्व्हर मग तुम्ही इंटरनेटच्या माध्यमातून कधीही कुठेही ॲक्सेस करू शकता. सो अशा प्रकारे काही मिनिटातच तुम्हाला एक नवीन सर्व्हर रेडी होतं आणि त्याच्यासाठी तुम्हाला काही विकत घ्यावं लागत नाही. आणि ह्या गोष्टी भाड्याने दिलेल्या असतात. भाड्याने याचा अर्थ की तुम्ही जेवढे दिवस ते वापराल तेवढे दिवस तुम्हाला बिल केलं जाईल. जसं जर जेव्हा तुमचा वापर संपला तेव्हा ते तुम्ही डिकमिशन करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला ते बिलिंग होणार नाही. सो अशा प्रकारे हे IaaS वापरलं जातं. चला मग आपण IaaS चे फायदे आणि तोटे पाहू. आधी फायद्यांपासून सुरुवात करूया. सो पहिला फायदा आहे कमी खर्च. जसं मी आधी म्हटलं की आपल्याला हार्डवेअर खरेदी करण्याची गरज नसते. याचा अर्थ आपल्याला जेवढे दिवस त्या गोष्टीची गरज आहे, त्या सर्व्हरची गरज आहे, ते इन्फ्रास्ट्रक्चरची गरज आहे, तेवढे दिवस आपल्या ला आपण त्याचा वापर जितका केला आहे तेवढेच पैसे आपल्याला द्यावे लागतात. त्यामुळे हार्डवेअर खरेदी न केल्यामुळे आपला खर्च कमी होतो. स्केलेबल, जर तुम्ही जे बेसिक सिलेक्ट केलेलं आहे सुरुवातीला जेव्हा तुमचा प्रोजेक्ट स्टार्ट झाला त्यावेळी ज्यावेळी तुम्ही त्याचं जे कॉन्फिगरेशन सिलेक्ट केले आहे, पण नंतरच्या काळात तुमच्या प्रोजेक्टवरती, तुमच्या वेबसाईटवरती जर युजेस वाढला, ट्रॅफिक वाढलं, तुम्हाला जास्त इन्फ्रास्ट्रक्चरची गरज आहे, मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चरची गरज आहे, तर त्यावेळी तुम्हाला मॅन्युअली काही करायची गरज नसते. ते आपोआप तुमच्या ट्रॅफिकनुसार आपोआप क्लाउड त्याला मॅनेज करतं आणि ते स्केलेबल असतं आणि ते सहजपणे स्केल करता येतं. तिसरी गोष्ट म्हणजे लवचिकता. कोणतीही ऑपरेटिंग सिस्टीम आपण वापरू शकतो, त्याच्यावर काही बंधन नाही आहे की विंडोजच वापरायला पाहिजे, लिनक्सच वापरायला पाहिजे. सो त्याची लवचिकता आहे. आणि जलद उपयोजन म्हणजे ते लवकरात लवकर मार्केटमध्ये अवेलेबल होऊन जातं, म्हणजे तुम्हाला जे वापरायला लगेच अवेलेबल असतं. जर तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर खरेदी करायला गेलात आणि नंतर ते सेटअप करायला गेलात, त्याच्यासाठी जो लागणारा वेळ असतो तो कम्पॅरेटिव्हली खूप जास्त असतो. त्यामुळे काही मिनिटातच तुम्हाला सर्वच उपलब्ध असतात आणि तुम्ही त्याचा वापर करू शकता. सो हे आहेत काही फायदे. तर जरा तोटे बघूया. तोटे जसे मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं क्लाउडबद्दलचे तोटे, सेम तोटे इथेही आहेत. पहिला सगळ्यात मोठा तोटा म्हणजे सुरक्षिततेचा तोटा, डेटा प्रायव्हसीचा प्रॉब्लेम होऊ शकतो कारण आपला डेटा हा क्लाउडवर असतो. दुसरा तोटा म्हणजे नेटवर्कवरती डिपेंडन्सी. इंटरनेट असल्याशिवाय ते काम होऊ शकत नाही कारण तुम्ही ॲक्सेसच करू शकत नाही. सो इंटरनेटवरती डिपेंडन्सी आहे. त्यानंतर कॉम्प्लेक्सिटी, जर मोठे प्रोजेक्ट असतील, मोठ्या कंपन्या असतील तर त्यामध्ये ते मॅनेज करणे कॉम्प्लेक्स होऊन जातं. तर मोठ्या कंपन्यांसाठी मॅनेजमेंट थोडं कठीण असतं. तर हे आहेत काही फायदे आणि तोटे IaaS. तर मित्रांनो, हे IaaS कोणत्या परिस्थितीमध्ये वापरले जाते, कोणत्या परिस्थितीमध्ये वापरले जाते आणि कोण वापरते? IaaS आधी तर स्टार्टअप्सच्या ज्या कंपन्या असतात त्या प्रिफर करतात, कारण त्यामुळे त्यांना हार्डवेअरमध्ये पैसा गुंतवण्याची गरज नसते. त्यानंतर डेव्हलपर्स आणि IT team, जर तुम्हाला तुमचं काम जे डेव्हलपर्सचं काम आहे ते त्वरित स्टार्ट करायचं असेल, सुरुवात करायची असेल, वेळ वाचवायचा असेल तर डेव्हलपर्स आणि IT team हे नक्कीच IaaSचा वापर करतात. त्यानंतर डेटा सायंटिस्ट आणि AI वरती काम करणारे क्षेत्रातील लोक ही IaaSचा वापर करतात, कारण त्यांना खूप सारा डेटा हा प्रोसेस करायचा असतो. त्यानंतर डिझास्टर रिकव्हरी आणि बॅकअप जर गरज असेल तर त्यासाठीही देखील IaaS हा वापरला जातो. तर मित्रांनो, आता तुम्हाला IaaS म्हणजे काय हे नक्की कळलंच असेल. पुढच्या भागामध्ये आपण बोलणार आहोत PaaS म्हणजेच प्लॅटफॉर्म ॲज अ सर्व्हिस आणि SaaS म्हणजेच सॉफ्टवेअर ॲज अ सर्व्हिस या दोन क्लाउड टेक्नॉलॉजीबद्दल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमचा फीडबॅक कमेंटद्वारे कळवा. तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी या सिरीजमध्ये इन्क्लूड करायला आवडतील ते देखील सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलच्या नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करायला विसरू नका. मी पुन्हा भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.